मानसिक आरो आरोग्य मानसिक त्रासाचे लोक खूप वाढायला लागली आणि जेव्हा आम्ही काम करत असताना आम्हाला सगळं आढळायला लागले की ह्याच्यावरती काहीतरी गोळ्या आहेत का, ह्याच्यावरती काय उपचार आहे का. तर आमचं आणि गीतांजली ताईचं बोलणं झालं आणि ह्याच्यातून आपण जागृती पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे मार्फत आपल्या इथं गेल्या नऊ महिन्यापासून क्लिनिक चालू आहे.
मी मांढरमधून बोलते, कल्पना बबन पापड. माझ्या मुलाचं नाव सचिन बबन पापड. पण तो म्हणजे गेली पाच सहा वर्ष झाले आजारी आहे. मग इतक्या ह्याच्यातून गेले की मला इथून पुण्यात जावं लागायचं, कधी कधी औषधं गोळ्या मिळायच्या नाही, एकेकाला दोन दोन तीन तीन हजार रुपये लागायचे, तरी पण औषधं मिळत नव्हती. कमाईला पण गेले तरी एक गोळी मिळायची, एक नाही मिळायची. मी शेतात काम करणारी बाई आहे. पण मी आता इथं आल्यापासून थोडासा माझा मुलगा बरा आहे. मी असं त्याच्यासाठी सगळं काम चालू आहे माझं. शेती वगैरे काही नाही आहे मला. मी लोकांच्या शेतात काम करेल तेव्हा मुलाचं औषधं पाण्याचं होत आहे माझ्या. इथे आल्यावर ताईंना कधी, ह्या ताईंनी खूप सहकार्य केले. कधी पैसे नसले तरी मला म्हणतात राहू दे, मा तुमच्या मुलाला औषधं वगैरे द्या, एवढं बोलून मी.
आणि सांगायला असा आनंद वाटतोय की जे डॉक्टर अमर शिंदे शहराच्या ठिकाणी हडपसर ठिकाणी ओ पी डी चालू असताना सुद्धा आपल्या ग्रामीण भागात येऊन ते काम करतात, ह्याचं खूप विशेष आणि आणि कौतुक आहे. तर मी त्यांचं आज आपल्या परिंचे ग्रामपंचायत आणि मांढर ग्रामपंचायत किंवा इतर परिसरातील ग्रामपंचायत त्यांच्यामार्फत मी स्वागत करते. तर यांचं स्वागत आपल्या सोनीताई आणि त्यांचं मिस्टर विठ्ठल भाऊ हे करतील.
भाऊसाहेब पुढे.
सो परिंचेची ग्रामपंचायत, अ, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सगळे सदस्य यांनी आम्हाला इथं एक काम करायची संधी दिली आणि गीतांजली सगळ्यात महत्वाची की तिनं आम्हाला सांगितलं की या गावात पूर्वी अशी काही अ, संस्था होती की जी मानसिक आरोग्याच्या पेशंटसाठी मेडिसिन्स देत होती. सो आम्ही आता कसं आहे की आतापर्यंत आपण प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये बिझी होतो. बऱ्याच वेळा प्रायव्हेट प्रॅक्टिस, हॉस्पिटल्स, पेशंट अशा पद्धतीनं ज्यावेळी आम्हाला दिसायला लागलं त्यावेळी असं आपल्याला वाटायचं की पेशंटला समाजात काही जाणीवच नाही, कारण बऱ्याच वेळा पेशंटला डायरेक्ट बांधूनच घेऊन येतात हॉस्पिटलला, अशी परिस्थिती आहे. कुठलाही या भागातला पेशंट आला की तो ज्यावेळी त्रासदायक होईल त्याच वेळी त्याला दवाखान्यात आणलं जातं. परंतु जर मानसिक आजाराची जर आपण त्याची जर रचना बघितली, मानसिक आजार कसा होतो, का होतो, तर मानसिक आजार हा बीपी, डायबिटीज किंवा इतर जे आजार आहेत त्या पद्धतीचाच आजार आहे. आपण एवढा बाऊ करून घ्यायची गरजच नाही मानसिक आजाराची. खरं वास्तविक मानसिक आजाराला इतका स्टिग्मा समजला जातो समाजात. आपल्या इकडे पहिली ट्रीटमेंट म्हणजे देवाची ट्रीटमेंट असते, कोणी करणी काढेल, कोणी अंगावर काय हे करेल, मावलाया, या पद्धतीनं चालतात. तर आपल्याला ह्या सगळ्याच मध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तो एक व्यक्ती आहे. मानसिक आजार म्हणजे काय वेगळं काय झालेलं नाही, त्याच्या मेंदूतली रचना बदलली म्हणून त्याला मानसिक आजार झालेला आहे. जसं आपल्या शरीरातलं घटक शुगर वाढली की आपल्याला डायबिटीस होतो, तसं मेंदूतलं सेरोटोनिन वाढलं की डिप्रेशन होतं, डोपामिन वाढले की सायकोसिस होतं. एवढं सोपा तो आजार आपल्याला दिसतो आणि त्याची बघितलं तर ट्रीटमेंट एकदम सोपी आहे. तर ही सोपी ट्रीटमेंट आपल्याला समाजात पसरावी, स्प्रेड व्हावी म्हणूनच खरं असतं की आपण हा प्रकल्प आपण इथं राबवला आहे. कारण काय की फ्री द्यायचं कारण काय की समाजात एक ह्याच्यामध्ये चर्चा होती की ह्या अशा प्रकारचे मानसिक आजार असतील, कमीत कमी काही लोक इथे येतील ज्यांच्याकडे पैसे नाहीत, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते लोक कमीत कमी दवाखान्यात जातील, पुण्यात जातील, ही अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याच वेळा ज्यांच्याकडे पैसे ते यायला नको म्हणतात, त्यांना वाटतं आपल्या घरातल्यांना मेंटलचा शिक्का लागला तर फार अवघड होईल. तर अशा प्रकारे आपण हा सगळ्यात महत्वाचा आहे जागृती, आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे समाजात जे ज्यांना खूपच डिफिकल्ट होत आहे, जाण्या येण्यापासून डिफिकल्ट आहे, सपोर्ट सिस्टीम नसते. आता मानसिक आजाराला काय आपण म्हणतो तीन प्रकारच्या सपोर्ट सिस्टीम आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे भावनिक सपोर्ट, दुसरे आहे त्यांच्यावर राहणारे म्हणजे प्रॅक्टिकल सपोर्ट की अशा व्यक्तीवर कोणतरी राहत आहे, आणि तिसरे आहे फायनान्शियल सपोर्ट. तर यापैकी आपण एक कुठला तरी सपोर्ट बनवू शकतो. इव्हन आजकाल आपल्याला कम्युनिटी ट्रीटमेंट आली, म्हणजे ग्रामीण भागात किंवा कुठल्याही भागात कम्युनिटी समाजानेच या पेशंटला घेतलं पाहिजे, त्यांना समाजामध्ये एकरूप करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी थोडीशी गोष्ट ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आणि एकमेकाला एज्युकेट करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा कार्यक्रम चांगला सक्सेसफुल झाला आहे. बरेच पेशंट आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत आणि ह्याच्याबरोबर बरेच हडपसरला सुद्धा आलेले आहेत हे सोडून की ज्यांना खरंच गरज होती आणि बऱ्याच वेळा घरात सुद्धा कुचंबना होती. पर्टिक्युलरली जर लेडीज बघितल्या तर बऱ्याचशा लेडीज डिप्रेशनमध्ये असते, कॉमन आहे, किंवा डिलिव्हरी नंतर डिप्रेशन आहे, मेनोपॉझल किंवा पाळी बंद व्हायच्या वेळी डिप्रेशन आहे, पण बऱ्याच वेळा त्यांची कुचंबना होते आणि ट्रीटमेंट मिळत नाही आणि कित्येक वर्ष आयुष्याचे असेच फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. तर मला वाटतं जसं आपण शरीराची काळजी घेतो त्याच पद्धतीनं मनाची काळजी घ्यावी आणि त्याच्यामध्ये तुमचा हातभार फार चांगला आहे आणि हा असाच पुढे राहावा. मला वाटतं हा कार्यक्रम आपल्याला जास्तीत जास्त कसा टिकवता येईल म्हणून आम्हाला ग्रामपंचायतीची अजून थोडी मदत पाहिजे, कारण हा जो आहे की आम्हाला आतापर्यंत कुठलंही फंडिंग मिळालेलं नाही. आम्ही तो डायरेक्ट स्वतःच्या खर्चातून आम्ही एक जबाबदारी म्हणून आपण हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. फक्त तो कार्यक्रम सुरू करून तो पुढे चालू राहावा कायमचा, म्हणून आपल्याला काही गोष्टींची गरज आहे.
त्याचबरोबर मला असं वाटतं की यांच्यासाठी आपण काही दिव्यांगचे पण दाखले काढण्याची गरज आहे, ते पण काढून घेऊ. दिव्यांगचे आजकाल तो स्वावलंबनचा आलेला आहे, त्याच्यामधनं काही फंडिंग त्यांना येतं. त्याच्यामुळे जोपर्यंत त्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत मला वाटतं ग्रामपंचायतीने मदत केली तर मला वाटतं तेवढा भाग आहे, कारण दिव्यांगमधनं काही त्यांना येत आहेत पैसे.
हो, आपण एक असा मेळावाच करू पेशंटच्या सगळ्यांचे एका दिवशी दिव्यांग दाखले आणि
हा, आणि दिव्यांग not only मानसिक आजार, इतर ह्याच्यामधले पण आहेत, त्यांना ते स्वावलंबचा नवीन एक आहे तो फॉर्म भरला की त्यांना काही महिन्याला पैसे भेटतात पेन्शन, म्हणजे त्याच्यातून त्यांचे मेडिसिन्स भागून जातील.
दोन हजार रुपये पेन्शन चालू होते.
पण तोपर्यंत हा जो आपला गॅप आहे तोपर्यंत आपण ग्रामपंचायतीचं मदत घेऊ. त्यानंतर सोनी पेशंटचं तुम्ही उदाहरण सगळे देत आहेत, पण मला त्यांच्या हजबंडचा आपण मला वाटतं सत्कार करणं गरजेचं आहे.
मी त्यांना तेच म्हटलंय.
हा लक्षात, कारण काय आहे की अशा पेशंटला ऍक्सेप्ट करणं ही त्यांची मोठेपण आहे, त्याच्याबरोबर त्यांचं लक्ष पण आहे पेशंटवरती चांगलं आहे.
हं.
तर आपण मला वाटतं ग्रामपंचायतीतर्फे त्यांचा सत्कार करावा अशी माझी विनंती आहे. Thank you, आभारी.
हा, समीर, खूप चांगली काळजी आणि खूपच जबाबदारीनं ते
त्यांची जर फाईल पाहिली ना तर एवढी सुंदर ठेवली त्यांनी.
खूप सिस्टमॅटिक आणि खूप.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
नमस्कार सगळ्यांना. जसं आपण गेले नऊ महिने आता आपण सगळे एका परिवाराचाच भाग आहोत, सतत दर महिन्याला आपण सगळेजण भेटत आहोत. तर हे सगळं सुरू करत असताना आपल्याला ह्या सगळ्या लोकांनी मदत केली एका शब्दावर. म्हणजे आम्ही गेलो समितदादा आणि गणेश या सगळ्यांकडे आणि म्हणाले की चला आपण सुरू करूया. अशा प्रकारे हे गेले नऊ महिने आपण काम सुरू केलंय. लोकांना नक्कीच फायदा होतोय. कदाचित आता काही आमच्यापैकी जे आहेत नातेवाईक त्यांच्यापैकी काही लोक पण बोलतील की कशा प्रकारे चाललंय. गेले नऊ महिने आपण ही ओपीडी सातत्यानं चालवतो आहोत. सरांचा एक खंबीर पाठिंबा आहे, म्हणजे कुठलाही शब्द सरांना सांगितला ही गोष्ट करायची आहे तर नाही हा शब्द आम्ही त्यांच्याकडून ऐकलेला नाही. तर इथली जी सिस्टीम आहे, इथली व्यवस्था आणि सर या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं आपण या प्रकारचं काम सुरू केलंय. गेले नऊ महिने ही मानसिक मनोजागृती प्रकल्पामार्फत ही ओपीडी या ठिकाणी चालते. साधारणतः या ताया सहा गावांमधल्या आहेत, तरीही अगदी मिरेपासूनही लोक आपल्याकडे येतात. जसं बोर्ड वाचलेला असतो, कोणाचं तरी नातेवाईक असतं, अगदी सातारा भागातून पण एक जण आलेले आहेत. तर अशा नातेवाईक नातेवाईक मधून साधारणतः आतापर्यंत एक पंचावन्न ते साठ पेशंट आपल्याकडे आपल्याकडे एनरोल्ड आहेत. एनरोल्ड म्हणजे काही लोक ही टेम्पररी ट्रीटमेंटसाठी आली होती, म्हणजे एन्झायटी आहे, डिप्रेशन आहे, एक महिना दोन महिने औषधं घेतली आणि बरी झाली. काही लोक असे आहेत की जी जे असं आपण भाऊसाहेबांशी आणि सगळ्याच लोकांशी आमचं बोलणं झालं होतं की तीनशे रुपये पण खूप मोठी अमाऊंट वाटते आपण जर करतोय तर आपण ह्याच्यामध्ये कुठलाही खर्च, सायकॅट्रिस्टची फी घेत नाही, आपण औषधांची फी घेत नाही, आपण एक प्रोसेस फी घेतो त्याच्यामध्ये अगदी मिनिमम अमाऊंट आपण तीनशे रुपये ठेवली आहे. पण काही लोकांना ती पण शक्य नसते आणि मग त्यामुळं बऱ्याचदा ओपीडीला येण्यासाठी पण लोक मग का आला नाही तर पैसे नव्हते या महिन्यात. म्हणजे आम्ही बऱ्याचदा सांगतो की तुम्ही औषध चुकवू नका, पैसे नसतील पुढच्या महिन्यात द्या, अगदीच होणार नसेल तरी पण आपण आग्रह करत नाही कुठल्याही पेशंटचे, आपण विदाऊट पैशाशिवाय कोणाचंही औषध थांबवत नाही. पण बऱ्याचदा लोकांमध्ये तो समज असतो, कधी कधी असं होतं की आता बरं वाटायला लागतंय लागलंय, ह्यावेळी आम्ही लग्नाला गेलो, ह्यावेळी आम्ही गावाला गेलो. बऱ्याचदा असं होतं की पेशंट सेटल झाल्यानंतर रिलॅक्स होतात लोक आणि मग परत सिम्पटम वाढले की परत ट्रीटमेंट होते. तर सातत्य मात्र वीस बावीस पेशंटचं आहे, पण हा जो फ्लो आहे तो अशा प्रकारे साधारणतः नऊ महिन्यापासून आपण काम करतोय. कारण अजूनही लोकांना मानसिक आरोग्यावरच्या उपचारांबाबतची जागृती नाहीये किंवा कधी कधी मनामध्ये जर तरुण मुलगा असेल, आई एकटीच कमवती असेल तर प्रश्न पण असतो की त्याला घेऊन यायचंय, तो दिवस माझा कामाचा बुडणार आहे, परत मला औषधांची फी द्यावी लागणार आहे, ती जरी आपण नाही घेतली तरी पण तो दिवस जो आहे तो माझा शेतीतला पैसा माझा जाणार आहे. आणि मग वय तीस चाळीस वर्ष झालं आहे, बरं आहे ना, काही करत नाहीये ना, या लेवलवर कधी कधी तो सतत वर्षानुवर्ष जी औषधं चालली जातात तर ती जवळ नाही मिळाली तर ती मग आपण म्हणतो की त्याच्या ट्रीटमेंटमध्ये गॅप तयार होतो. आता आपण परीक्षापर्यंत पोहोचलोय, पण आमचं असं म्हणणं आहे की जसं तुम्ही जबाबदारी आता ग्रामपंचायतीने, खरं मला सगळ्यांना सांगायला खूप अभिमान वाटतो की मी आपल्याकडचं नेहमीच परिचय ग्रामपंचायत वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आली आहे आणि ह्यामध्ये पण जर बघितलं मानसिक आरोग्याकडे सगळ्याच लेवलवर दुर्लक्ष आहे, पण आपल्याकडे मात्र जसं मी प्रश्न सांगितला आणि सहजतेनं ग्रामपंचायतीतले आपले सरपंच असतील किंवा या सगळ्या लोकांनी तो उचलून धरला आणि त्या विषयाचं महत्व त्यांना समजलं. आणि मग जेव्हा आमच्या लक्षात आलं की परिचयातले दोन चार पेशंट्स आहेत की ज्यांची जबाबदारी घ्यायला पाहिजे, कारण केवळ पैसे नाहीत म्हणून औषध घ्यायला येत नाही किंवा त्या प्रकारची अडचण आम्हाला भेडसावते. आम्ही जेव्हा या लोकांशी बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की हरकत नाही, त्यांची जबाबदारी आम्ही घेतो. तर ही जे या प्रकारचं जो जबाबदारी घेतली जातीये त्याच्यामुळं लोकांच्या आयुष्यामध्ये निश्चित बदल होतोय आणि तो बदल सगळेजण आपण बघत आहात. प्रत्येकाला काही ना काही प्रत्येकाच्या पाठीशी अनुभव आहे आणि त्याची गरज किती आहे या सगळ्या मी सांगण्यापेक्षा आमचे काही पेशंटचे नातेवाईक आज सांगतील की त्यांना किती, कारण इथून पुण्याला जाणं म्हणजे काही लोक अशी होती की कमांडो हॉस्पिटलला जायला लागायचं, ससूनला जायला लागायचं आणि मग तो खर्च आहे, पेशंटला घेऊन जाणं आहे, मग ते सतत महिन्याला नाही जमलं की मग परत आजार वाढणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम नक्की लोकांना फायदा होतोय. परत आपण असं म्हणतो की याच्यामध्ये जर आपल्याला अशा प्रकारे शासकीय लेवलवर आरोग्य विभागाकडून असे हात आपल्याला मिळाले तर आपल्याला हे काम अधिक व्यापक स्वरूपामध्ये करता येईल. आपण आतापर्यंत पुरतं सीमित ठेवलंय. जर आपल्याला औषधांचा जर आम्हाला सपोर्ट मिळाला तर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे मला असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी पी एच सी आहे त्या ठिकाणी आम्ही ओपीडी करायला तयार आहोत. सर स्वतः वेळ आणि सायकॅट्रिस्ट या प्रकारची मदत करायला ते आपल्याला तयार आहेत. पण प्रश्न येऊन थांबतो तो औषध उपचारांजवळ, कारण जर बघितलं तर या आजारासाठी लागणारी औषधं ही बऱ्यापैकी महाग असतात आणि मग ते सगळं औषधांचं गणित बसवणं आमच्यासाठी पण थोडंसं हे होतं. तर अशा प्रकारचे हात जर सगळ्या, जसं आपण इनिशिएटिव्ह घेतले, आता मांढरच्या ताईंशी माझं बोलणं झालं की आपणही अशा प्रकारच्या प्रत्येक ग्रामपंचायतीनं जर आपल्या गावातल्या चार चार माणसांची जबाबदारी घेतली तर अगदीच अवघड नाहीये. म्हणजे मी भाऊसाहेबांना म्हटलं होतं की आज जर तालुका अधिकारी आले असते तर मला प्रामुख्याने तेच होतं की आज मला त्यांना ती विनंती करायची होती की डिस्ट्रिक्ट लेवलवरनं जर आम्ही तुम्हाला डेटा देतो की पुरंदर तालुक्यातले हे साठ पेशंट आहेत, किमान साठ पेशंटची तुम्ही डिस्ट्रिक्ट लेवलवरनं तालुका लेवलवर औषधं आणली, काही औषधं तुम्ही आणा, काही औषधं आम्ही देतो, अशा प्रकारे जर आपण एकत्र हे करू शकलो तर जास्तीत जास्त लोकांना आपण मोफत औषधांकडे कसं जाता येईल. अगदी तीनशे रुपये पण आमच्यातल्या काही ताईंना देणं खरंच अवघड आहे. तर ते सगळं आपल्याला कसं पुढे नेता येईल, तर अशा प्रकारे आपण पुढे जाऊ. आपण एक मदतीचा हात आम्हाला दिलाय, नक्कीच हे काम पुढे आणखीन चांगल्या पद्धतीनं व्यापक स्वरूपानं आपल्या सगळ्यांच्याच मदतीनं उभं राहील. समीर दादांशी सकाळी बोलणं झालं, ते म्हणाले की काही आपण सी एस आरशी बोलूया, तिथून आपल्याला काही मेडिसिन्स गोळा करता येतील का. तर अशा प्रकारे आम्ही सतत सातत्यानं प्रयत्नशील आहोत. आपणही आपल्या काही संपर्कातनं असा जर प्रयत्न करत राहिलात तर नक्कीच आपण या कामाला एका वेगळ्या व्यापक स्वरूपामध्ये नेऊ शकतो. तर ही सगळी संधी आपण पण दिली आहे, आपण सगळेजण आमच्याशी सतत खंबीरपणे उभे आहात, त्यामुळे आमच्या ट्रस्टच्या वतीनं मी मनापासून आपणा सगळ्यांचे आभार मानते. आणि मी आज न जास्त बोलता मला असं वाटतं की आमचे काही लोक बोलतील आणि आपण पुढे जाऊ.
मनोजागृती मानसिक स्वास्थ्य साक्षरता अभियान निमित्त आपण आज इथे जमलेलो आहोत. तर डॉक्टर गीतांजली ताईंनी याच्याबद्दल मला सुरुवातीला माहिती सांगितली. त्याच्यानंतर मी आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य समीर भाऊ जाधव यांच्याशी आमची चर्चा झाली. तर त्यांनी जी संकल्पना मांडली त्याला पाठिंबा देणे हे ग्रामपंचायतीचं आम्ही आद्य कर्तव्य समजतो. त्यांना जो काही आमच्याकडून पाठ म्हणजे पाठबळ पाहिजे, फीडबॅक पाहिजे तो आम्ही दिला. त्याच्यानंतर माझ्याकडे जर मांढर ग्रामपंचायत सुद्धा आहे. तर काय होतं, शासनाचा पंधरा वित्त आयोग असेल, चौदा वित्त आयोग असेल, ग्रामपंचायत स्वनिधी आहे, याच्यामधून आरोग्यासाठी भरपूर असे पैसे येतात. पण त्याच्यातून असं धोरणात्मक निर्णय घेऊन पायाभूत काम होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कुठं तरी चष्मे वाटप शिबिर होतं किंवा गुडघेदुखी होते, त्याच्यावर गोळ्या वाटल्या जातात. मग त्याच्यातून पेशंटला फायदा किती होता किती होता हा संशोधनाचा विषय. पण आता आपण काय करतोय, प्रत्यक्ष आपण आजार शोधलाय, त्याच्यावरती उपचाराची गरज शोधतोय, प्रॉपर ट्रीटमेंट देतोय. हे आपलं जिल्ह्याला दिशादर्शक असं काम आहे. तर आता मांढरा आणि परिंचे ह्या दोन गावामध्ये आपण काम करतोय ह्याच्या संदर्भात. त्याच्यातून आपण ग्रामपंचायत माध्यमातून त्यांना पाठबळ सुद्धा देतोय. तर माझ्या सहकाऱ्यांच्याशी मी बोलून सुद्धा पूर्ण तालुक्यामध्ये आपला पुरंदर पॅटर्न राबवण्यासाठी सुद्धा आपण ह्याच्या निमित्ताने काम करूया. धन्यवाद.
खूप महत्वाचे.
मित्र मंडळांनो नमस्कार. मी मांढरमधून बोलतेय, कल्पना बबन पापड. माझ्या मुलाचं नाव सचिन बबन पापड. पण तो म्हणजे गेली पाच सहा वर्ष झाले आजारी आहे. मग इतक्या ह्याच्यातून गेले की मला इथून पुण्यात जावं लागायचं, कधी कधी औषधं गोळ्या मिळायच्या नाही, एकेकाला दोन दोन तीन तीन हजार रुपये लागायचे, तरी पण औषधं मिळत नव्हती. कमाईला पण गेले तरी एक गोळी मिळायची, एक नाही मिळायची. मी शेतात काम करणारी बाई आहे. पण मी आता इथं आल्यापासून थोडासा माझा मुलगा बरा आहे. मी असं त्याच्यासाठी सगळं काम चाललं आहे माझं. शेती वगैरे काही नाही आहे मला. मी लोकांच्या शेतात काम करेल तेव्हा मुलाचं औषधं पाण्याचं होत आहे माझ्या. इथे आल्यावर ताईंना कधी, ह्या ताईंनी खूप सहकार्य केले. कधी पैसे नसले तरी मला म्हणतात राहू दे, मा तुमच्या मुलाला औषधं वगैरे द्या, एवढं बोलून मी थांबते.
त्यांना म्हणजे मा म्हणजे असं मानसिक म्हणजे रुग्ण आहेत ते, आत्ता ते गोळ्या खात आहेत. त्यांना म्हणजे असं बरं वाटतंय गोळ्या खाऊन. आणि त्या ताईंचा आभार मानते मी की त्यांना त्यांनी हे केलं, सहकार्य केलं.
सर्वप्रथम आम्ही बा वीस बावीस वर्षांना आम्ही काम करतो आरोग्याच्या बाबतीत. तर आत्ता जे आपले पेशंट पाहिले आणि प्रत्येक गावचे आम्ही प्रत्येक म्हणजे अख्खा परि परिंचे पंचक्रोशीमध्ये काम करतो आणि मानसिक आरोग्याबद्दल लोकांचे पूर्वी एफ आर सी एचचे औषध देत होती, पण एफ आर सी एचचे औषधं बंद झाले, एफ आर सी एच बंद झालं तर आमचे पेशंट वाऱ्यावर आले ना. आणि माझी पुतणी, मला अभिमान आहे माझ्या पुतणीचा, डॉक्टर गीतांजली जाधव त्यांचा. तर ते आल्यानंतर आमच्या आधीच चर्चा झाली होती की बाबा असं असं आपले पेशंट आहेत, आपल्या पेशंट आणि घरातले त्यांचे, आम्ही गेलो की लोक आम्हाला सांगायचे की बाबा असं झालं तसं झालं. त्यांची मुलं, नुसता एक पेशंट नसतो कुटुंबामध्ये, त्याच्या मागं दहा लोक असतात. आज आपल्याकडं जे पेशंट येतात तर खूप आहेत आणि त्याच्यातले सर्वात महत्त्वाची केस म्हणजे आपल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना पण माहिती आहे, ती मुलगी आता होती ती, पण मग आम्ही खूप प्रयत्न केला, सोनीला सांगितलं आणि मग आपण म्हटलं की काही करून तिथं आपल्याकडे ओपीडी झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सर्वात म्हणजे सांगायचं की डॉक्टरांनी सुद्धा त्या गोष्टीला पाठिंबा दिला, ताईंनी पाठपुरावा केला आणि त्यामुळे आपल्या इथं क्लिनिक चालू झालं. आणि हे क्लिनिक झाल्यानंतर आपल्याला पेशंटचे जे अनुभव येतात ते खूप चांगले आहेत. त्यांच्या घरातले लोक पण आता सुखी झालेत आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की ही ओपीडी बंद पडू नये. पण जेव्हा आम्ही परत पेशंटला भेटायला जातो तर त्यावेळेस सांगत होते की आमच्याकडे पैसे नाही आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, परत आम्ही ताई सगळे एकत्र बसलो. मग आपल्याला माहीतच असतं की पंधरा वित्त आयोग असतो, पंधरा वित्त आयोगाचे पण सरपंच आणि सदस्यांना पण मार्गदर्शन होणं योग्य योग्य असतं. ग्रामपंचायतीमध्ये आपण विषय मांडला, ग्रामसभेत विषय मांडला आणि ह्या सर्वांचा विनंती केली आणि त्यांनी मान्य केली. पद परिंचे गावचे सर्व सदस्य नागरिक एकदम सुज्ञ आहेत आणि चांगल्या गोष्टीला नेहमीच ते पाठिंबा देत असतात. आणि आजचा आम्हाला फार अभिमान, म्हणजे मला फार गर्व वाटतो की जी माझी आमची एक मुलगी होती आणि ती रस्त्याने जाताना लोक तिच्याकडे बघत नव्हते आणि पण त्याच मुलीचा आज हा खरं क्लिनिक संसार उभा राहिला आणि तिच्याच मिस्टरांच्या हस्ते आज आपण डॉक्टरांचं स्वागत केलं.
खरं तर ज्यांच्याकडे पाहत सामाजिक कामाची आवड निर्माण झाली असे दोघे पण पुढे बसले, त्यांच्या पुढे बोलायला संधी मिळाली त्याबद्दल डॉक्टर अमर शिंदे यांच्या जागृती पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचा आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाबद्दल जास्त मी काही वेगळं सांगू शकणार नाही, परंतु आत्ताच्या ताई बोलल्या किंवा नंतर पांडेताई बोलल्या, माणूस एक वेळ भावनेच्या आहारी जाऊन खोटं बोलू शकतो, पण डोळ्यातलं आलेलं पाणी कधीच खोटं बोलत नसतं. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपली संस्था काम करते ताई, खरंच अभिमान वाटतो. म्हणजे आपण शेवटी काय राहतं की काही म्हणजे आता इव्हन आम्ही सगळे असू, व्यावसायिक वर्ग असेल किंवा इव्हन प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी हे महत्वाकांक्षेसाठी काम करत असेल किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी आम्ही लोक काम करत असतो. परंतु मी सकाळपासून तुझं झालं, पुष्पा काकी झालं, अशा बऱ्याच चार पाच जणींचं, त्या ताईंचं मला नाव माहित नाही, परंतु तुमच्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहतोय की हा म्हणजे ती फाईल नाही सापडली पण त्याला फाईल मिळाली पाहिजे, ही तगमग मी पाहतोय. आणि तुमच्या सगळ्यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने thank you बोलील तुम्हाला की तुम्ही खूप चांगला उपक्रम राबवताय. आणि मी ताई तुला निश्चित सांगतो की म्हणजे आपण मल्हार सोशल फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. मी एवढं सांगतो की सी एस आर फंड असेल, इव्हन बाकी सगळ्या गोष्टी असतील, पुण्यामधली बरीचशी डॉक्टर कम्युनिटी आपल्यासोबत काम करते. मी जास्त नाही सांगणार, पण वर्षभरात इथनं पुढे आम्ही पाच तुमच्या लोकांचं निश्चित जबाबदारी घेण्याचा तुला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज जागृती पब्लिक ट्रस्टच्या वतीनं जे आपल्या इथं ओ पी डी चालवली जाते त्याचा पाठीमागे ओपनिंग झालं होतं आणि आज एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम ट्रस्टने आयोजित केला. त्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर शिंदे सर, तसेच या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि गीतांजलीताई, सोमशेखर बापू, सगळ्या आशा सेविका असतील, पुष्पा काकी असतील आणि बाकीचे सगळे पेशंट असतील. खरंच या कार्यक्रमाचं एवढं चांगलं म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस कार्यक्रमाची संकल्पना गीतांजलीने सांगितली त्यावेळेस खरंच अशा का म्हणजे अशा उपक्रमामध्ये काम करायला एक मनापासून आनंद वाटतो. कारण याचं कारण असतं की या अशा गोष्टी असतात की इथपर्यंत हे म्हणजे तळागाळात लोकांना पोचायला किंवा अशा पुण्यातल्या मोठ्या संस्थांना पोचायला खूप अडचणी असतात. आणि असे उपचार म्हणजे आता ते मगाशी ताईंनी सांगितलं की आम्हाला म्हणजे ससूनला जावं लागायचं, पुण्याला जावं लागायचं, म्हणजे अगदी तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा ह्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत आणि त्या आज आपल्या गावात उपलब्ध होत आहेत. अशा गोरगरीब लोकांना एवढे मोठे डॉक्टर म्हणजे आता इथं बसलेलं आपल्याला आपण आपल्याला माहीत नाही की बाबा हे डॉक्टर किती मोठे आहेत, तिथं त्यांच्या ट्रीटमेंट म्हणजे त्यांचे ट्रीटमेंट हे घ्यायला, वेळ घ्यायला, अपॉइंटमेंट घ्यायला लोकांना खूप दिवस लागतात, तिथे गेल्यानंतर त्यांना भेटायला खूप वेळ लागतो. पण ते आज आपल्या इथे येत आहेत, ते एक सामाजिक काम करतायत, प्रायव्हेट काम त्यांचं खूप मोठं आहे, त्याच्यातून हे पण काम त्याच्यापेक्षा मोठं आहे असं मी त्या आवर्जून म्हणेल. मग गीतांजलीने अडचणी सांगितल्या, त्या त्यांनी ती ज्यावेळेस पहिल्यांदा आली त्यावेळेस ती म्हटली की बाबा आपल्याला जागेचं सगळ्यात महत्वाची अडचण की हे कुठं करायची, मी म्हटलं कुठं आपण ग्रामपंचायतमध्ये करू. मग मी सरपंचाशी त्यावेळेस सरपंचाशी बोललो, ग्रामसेवकांशी बोललो की बाबा आपण ही जागा उपलब्ध करून देऊ लोकांना, मध्यवर्ती आहे, हरणी असेल किंवा आजूबाजूच्या सगळ्या गावांना एकदम चांगली सोयीची जागा आहे. त्यानंतर मग आपण कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं, मग गुणशेखर बापूंनी सांगितलं आपण बापूंच्या हस्तेच कार्यक्रम ठेवू. बापूंना बोलवलं, बापूंनी आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी पण आपल्याला शब्द दिला की जर पेशंटच्या किंवा जर अशी वेळ येईल की तुम्हाला औषधांची गरज पडेल त्यावेळेस माझ्याशी कधीही संपर्क करा, मी माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून खर्चातून ती औषधं मी पुरवेल असं आपल्याला सांगितलेलं आहे. जर आपल्याला तशी अडचण झाली तर आपण त्यांच्या पुढं हा मुद्दा मांडू. तसेच मागाशी आमची चर्चा झाली की बाबा आपण सी एस आर कंपन्यांचे काही समन्वयक माझ्या संपर्कात आहेत, अशा लोकांना मी स्वतः सांगतो की आपण त्याचा प्रोजेक्ट तयार करू की आपण इतके दिवस ओपीडी चालवतोय, एवढ्या पेशंटला आपण त्याच्यावरती उपचार केला आणि एवढे एवढे पेशंट त्याच्यातून बाहेर पडले, म्हणजे त्या आजारातून बाहेर पडले. हा एक प्रोजेक्ट म्हणून आपण लोकांसमोर मांडू. अजून आशा सेविकांना पण आपल्याला त्याच्यात ऍड करून घेतलं पाहिजे की त्या, कारण की त्यांच्यापर्यंत पण बरेचसे पेशंट माहिती असतात त्यांना आणि त्या शेवटी सरकारी काम करतात तर त्यांचा पण आपण यासाठी, हे शेवटी शासनाचं काम आहे, परंतु आपण सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी आपण हे सगळे करत आहोत, तर हे करण्यासाठी आपल्याला सगळ्या क्षेत्रातील लोकांना आपण बरोबर घेऊन काम केलं केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण जसं जसं ज्याची गरज पडेल आपण त्या लोकांना इथं घेऊ, हे काम आपण कधीही बंद न पडून देता, कारण की एक कुटुंबातला एक व्यक्ती जसं तुम्ही सांगितलं की त्याच्या मागे दहा लोक इफेक्ट होत असतात, जर ती एकावरती जरी उपचार झाला तरी त्या दहा लोकांवर उपचार झाल्यासारखा आहे आणि ती दहा लोक सुखी होणार आहे आणि समाज पण सुखी होणार आहे एक प्रकारे, आपल्याला पण त्याचं एक काही ना काही पुण्य मिळणार आहे. मग हे सगळं काम आपण कसल्याही परिस्थितीत आपण चालू ठेवू, कधीही बंद पडायची वेळ येणार नाही, ही पण ग्वाही आपण सगळ्यांनी देऊ आणि असंच काम भविष्यात चालू राहील. डॉक्टर साहेबांचं खरंच खूप एक आभार मानतो की त्यांनी आतापर्यंत खूप सपोर्ट केला आणि असा सपोर्ट करावा आमच्या ह्या अडचणीतल्या भागाला. इकडे दुष्काळी भाग आहे, तसा खूप असे लोक श्रीमंत नाही आहेत, गोरगरीब लोक तुम्ही पाहिलं त्या ताईंचं की बाबा स्वतःची जमीन नाही तर दुसऱ्या शेतात काम करतात, म्हणजे अशा खरंच एवढ्या अडचणीतल्या लोकांना आपण ती मदत करतो, ही तुमचं मना मानावं तेवढा आभार कमीच आहे. अशीच मदत आम्हाला करत राहा असं मी सर्वांच्या वतीनं सांगतो आणि थांबतो.
मनोजागृती या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिला तर सर्वांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते. आपल्या गावच्या लेक गीतांजली ताईंना त्यांचे आभार मानावे एवढे थोडेच आहेत, कारण की त्या गावच्या लेक आहेत आणि त्यांना आपल्या गावची सेवा करण्याचे एक मोठं काम भेटले, म्हणजे त्यांनी ते मनात आणलं, त्याचा मला खूप अभिमान वाटतो की आपल्याच गावामधल्या रुग्णांची सेवा करणं एवढं म्हणजे कोणाच्या भाग्यात नसतं, पण ते गीतांजली ताईंचं आहे. आणि आत्ताच एक मुलाची आई बोलल्या की बाबा आम्हाला पुण्याला जावं लागत होतं, की आमच्याकडे पैसे नसतात, आणि तुम्ही पैसे नसताना पण त्यांचं म्हणजे त्यांचा जो उपचार करायचा असतो तो तुम्ही थांबवत नाही, त्याबद्दल बी खूप अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे डॉक्टरांनी आपल्या छोट्याशा गावासाठी एवढा अगदी अनमोल वेळ हे देऊन आपल्यासाठी उपस्थित राहिले, त्याचप्रमाणे खूप छान वाटलं. आणि ताईंना मी अशी शुभेच्छा देईन की त्यांच्या त्या सोनीताईंचं एक उदाहरण द्यायचं राहिलं की त्या सोनीताईंना आम्ही आमची सगळी ग्रामपंचायत बॉडी एकदा भेटायला गेलो होतो. त्यांची परिस्थिती अगदी इतकी हे होती ना, आता पाहून इतका आनंद वाटतोय की त्या इतक्या अगदी नॉर्मल झाल्यात की असं वाटतच नाही की त्या रुग्ण आहेत, बरोबर. एवढा आम्हाला म्हणजे त्यांना आहे ना कंट्रोल करायला पण खूप आम्हाला असं जरा अवघड वाटत होतं, पण त्या खूप अशा नॉर्मल झाल्यात आणि खूप छान वाटलं. आणि ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुम्ही पुढील तुमच्या आयुष्यात असे पेशंट आल्यानंतर ना तुमचे खूप चांगले त्यांच्यावर हे होतील, काय उपचार होतील आणि ते पूर्णपणे बरे व्हावेत अशी मी शुभेच्छा देते. आणि
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले डॉक्टर अमर शिंदे साहेब यांनी वेळात वेळ काढून आपल्या ग्रामपंचायतमध्ये ते उपस्थित दाखवले. त्यांचं सर्वप्रथम मी ग्रामपंचायतच्या वतीने, ग्राम आपल्या गावातील ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून ते आता सुरजांनी सांगितल्याप्रमाणे पुण्यामध्ये जर आपण गेलो तर त्यांची आवर्जून वेळ घ्यावी लागते, त्यांनी आवर्जून वेळ काढून आपल्यासाठी आज दिला. मी सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीने, परिंचे ग्रामपंचायत वतीने त्यांचा आभार विशेष करून जाहीर करतो. आजचा कार्यक्रम ग्रामपंचायतमध्ये गेल्या एक नऊ महिन्यापूर्वी, नऊ ते दहा महिन्यापूर्वी विजय बापू शिवतारे आपल्या माजी आमदार यांच्या हस्ते एक छोटंसं रोपटं ह्या ग्रामपंचायत त्या कार्यालयामध्ये लावलं होतं. त्याचा मोठा वटवृक्ष ह्या नऊ दहा महिन्यात आपण सर्वांनीच पाहिला. अजून खूप मोठा पसारा ह्या कार्यक्रमाचा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. तस तसेच ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक सिंधुराज जाधव असतील, सरपंच असतील, मल्हार युवा फाउंडेशनचे आमचे संकेत जाधव, तसेच सर्व सदस्य आणि विशेष करून आमच्या माझी मोठी बहीण आमची गीतांजली ताई हिचे मी सर्व खरंच मनापासून अगदी स्वागत आभार करतो की एक गावची लेक एका गावच्या लेकीसाठी काय करते, एका सुनीताईनी एका सुनीताईचं खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून तिचं लग्न लावलं, हे खूप अभिमानास्पद आहे आपल्या ग्रामपंचायतीसाठी, आपल्या गावासाठी खूप अभिमानास्पद आहे. आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मांढर ग्राम ग्रामपंचायत आणि परिंचे ग्रामपंचायत या गावामध्ये जेवढे जेवढे मनोरुग्ण असतील, आता जेवढे आहेत, अजून जे वाढतील त्या सर्वांचा तुमची ओपीडीचा खर्च, तुमचा औषधाचा खर्च मी सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या विनंतीला मान देऊन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
अ, साहेबांनी जे आपण सरांनी अमर शिंदे साहेबांनी जे आपल्याला आता सांगितलं की त्यांचे आपण एक कार्ड काढू, तर आपण ग्रामपंचायतमध्येच परिंचे असेल, हरणी असेल, सर्वांचाच एक मेळावा घेऊ, त्यांचा आपण एक कार्ड काढू, जेणेकरून पीएम योजनेचे कसे दोन हजार येतात तसे त्या सर्वांनाच दोन हजार रुपये येतील. त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेऊन ते कार्ड काढू. लवकरात लवकर आपण तो मेळावा देखील सर्वांच्या मध्ये लवकरात लवकर त्याची एक तारीख जाहीर करू. सर्वांनी त्या कार्यक्रमाला देखील या. जेवढा आपल्याला करता येईल ग्रामपंचायत माध्यमातून तेवढं शंभर टक्के आम्ही करू. आपण देखील सर्वजण उपस्थित राहिलात, वेळात वेळ काढून आपल्या देखील आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.